नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. सर्वप्रथम सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दूध, आणि तेही फक्त दहा मिनिटांमध्ये. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दूध बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये दहा काजू घेतले आहे, त्याचबरोबर दहा बदाम घेतले आहे, दहा ते पंधरा पिस्ता घेतले आहे. दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं याला भाजून घ्यायचं आहे. भाजलेले ड्रायफ्रूट पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे. त्याचबरोबर इथे मी काही केसरचे धागे घेतले आहे, एक वाटी साखर घेतली आहे, दोन ते तीन हिरवी वेलची सोलून यात टाकायची आहे आणि याची पावडर तयार करून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक पावडर तयार झाली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक लिटर फुल फॅट क्रीम दूध घ्यायचं आहे. इथे मी जो मसाला तयार केला साधारणतः सात ते आठ ग्लाससाठी आहे. त्यानंतर दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवून दूध थोडं आटवून घ्यायचं आहे. दूध आटलं की तयार केलेला मसाला यामध्ये टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. चांगले तीन ते चार मिनिटासाठी दूध इथे मी आटवून घेतलं, तर इथे आपलं मसाला दूध तयार झालं आहे. दूध थोडंसं थंड झालं की एका ग्लासामध्ये किंवा कुठल्याही भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे गार्निशिंग करून घ्यायचं. इथे आपलं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दूध तयार झालं आहे. खूपच सोपी आणि खूपच टेस्टी रेसिपी आहे. ही रेसिपी तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवी रेसिपी घेऊन.